दशक एकरा एक दशक दारा दशक तीन ते दशक चौदा एकदशक पन्धरा एक दशक सहा सोळा एक दशक सतरा एकदशक आ अठ एक दशक नऊ एकोणीस दोन दशक झाले वीस दोन दशक एक एकवीस दोन दशक दोन बावीस दोन दशक तीन तेवीस दोन दशक चार चोवीस दोन दशक पाच पंचवीस दोन दशक सहा सव्वीस दोन दशक सात सत्त सत्तावीस दोन दशक आठ अठ्ठावीस दोन दशक नऊ एकोणतीस तीन दशक झाले तीस तीन दशक एक एकतीस तीन दशक दोन बत्तीस तीन दशक तीन तेहतीस तीन दशक चार चौतीस तीन दशक पाच पस्तीस तीन दशक सहा छत्तीस तीन दशक सात सदतीस तीन दशक आठ अडतीस तीन दशक नऊ एकोणचाळीस चार दशक झालेचाळीस चार दशक एक एक्केचाळीस चार दशक दोन बेचाळीस तीन, चार दशक तीन त्रेचाळीस चार दशक चार चव्वेचाळीस चार दशक पाच पंचेचाळीस चार दशक सहा सेहेचाळीस चार दशक सात सत्तेचाळीस चार दशक आठ अठ्ठेचाळीस चार दशक नऊ एकोणपन्नास पाच दशक झाले पन्नास पाच दशक एक एकावन्न पाच दशक दोन बावन्न पाच दशक तीन त्रेपन्न पाच दशक चार चोपन्न पाच दशक पाच पंचावन्न पाच दशक सहा छप्पन्न पाच दशक सात सत्तावन्न पाच दशक आठ अठ्ठावन्न पाच दशक नऊ एकोणसाठ सहा दशक झाले साठ सहादशक एक एक षष्ट पा सहा दशक दोन बासष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट सहादशक चार चौसष्ट सहादशक पाच पासष्ट सहा दशक सहा सहासष्ट सहा दशक सात सदुसष्ट सहा दशक आठ अडुसष्ट सहा दशक नऊ एकोणसत्तर सात दशक झाले सत्तर सात दशक एक एकाहत्तर एक सात दशक दोन बहत्तर सात दशक तीन त्र्याहत्तर ouais सात दशक चार चौऱ्याहत्तर सात दशक पाच पंचाहत्तर सात दशक शहात्तर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर सात दशक नऊ एकोणऐंशी आठ दशक झाले ऐंशी

ऐंशी आठ दशक तीन त्र्याऐंशी आठदशक चार चौऱ्याऐंशी आठ दशक पाच पंच्याऐंशी आठदशक सहाश्याऐंशी आठदशक सात सत्याऐंशी आठदशक आठ अठ्ठ्याऐंशी आठदशक नऊ एकोणनव्वद नऊ दशक झाले नव्वद नवदशक एक एक्याण्ण नवदश दोन ब्याण्ण नवदशकीन नौ, त्याण्ण नवदश नौ, चार चौर्याण्ण नवदश पञ्च पञ्च नवदशक सहाण नवदशक सत्व नवदशक आणव नवदशक नव नव्याव दशक झाले शम्बर